दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पंडित कॉलनीत मंगळवारी सकाळी युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आकाश धनवटे हा युवक मंगळवारी सकाळी मॅरेथॉन चौकातून पंडित कॉलनीत जात असताना अथर्व दाते व त्याच्या 3 साथीदारांनी आकाश धनवटेवर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने आकाशला तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आकाशवर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर तेथून पसार झाले. आकाश धनवटे व अथर्व दाते हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी आकाशने अथर्ववर हल्ला केला होता, त्याचा गुन्हा पण दाखल आहे. या हल्ल्याचाच वचपा काढण्यासाठी अथर्ववर हा हल्ला केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आकाश हा वॉटरग्रेसमध्ये स्वीपरचे काम करतो. तो कामावर असताना ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सुरेश आव्हाड हे घटनास्थळी दाखल झाले. आरोपींच्या शोधासाठी काही पथके रवाना केल्याचे समजते. धनवटे याची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पुढील तपास सरकारवाडा police करत असताना अवघ्या 9 तासात या खुनासंबंधी 2 आरोपींना जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ला यश आले आहे. आरोपी अथर्व दाते, अभय तुरे यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींना पुढील कारवाईसाठी सरकारवाडा police ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. यातील आरोपी अथर्व दाते सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 324, 504, 506, 34 व सरकारवाडा police स्टेशन भारतीय दंडविधान कलम 324, 323, 504, 506 तसेच पंचवटी police स्टेशन भारतीय दंडविधान कलम 326, 452, 504, 34 प्रमाणे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. या कारवाईने नाशिककरांचा कायदा सुव्यवस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक पाहायला मिळतोय. संतोष शिंदे, दक्ष न्यूज, nashik.